सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शहरातील उद्योग भवन परिसरात डिझेल चोरी करणाऱ्या टोळीत पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने सावळीविहीर येथून या सर्वांना ताब्यात घेतलंय. सावळीविहीर येथील डिझेल चोरी करणारी टोळी अखेर पोलिसांच्या ताब्यात आहे. Nashik ग्रामीण भागातील अवैध धंद्यांचा सुळसुळाट वाढला असून त्याचे समूळ उच्चाटन तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी आता कठोर पावले उचलावी. तसेच रात्रीच्या सुमारास रोडच्या कडेला उभे असलेल्या ट्रकमधून डिझेल चोरीस जाण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. त्यामुळे डिझेल चोरट्यांचा शोध आता घेऊन या प्रकरणाला आळा घालण्यासाठी नवनियुक्त Nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी कठोर पावले उचलली आहेत. 2 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारीच्या दरम्यान सिन्नर शहरातील उद्योग भवन परिसरातील ट्रान्सपोर्ट व्यावसायिक समीर सय्यद व संदेश पाटील यांच्या संघर्ष ट्रान्सपोर्टच्या समोर उभ्या असलेल्या 2 ट्रकमधून सुमारे 250 लिटर डिझेलची चोरी ही झाल्याची घटना घडली. याबाबत समीर सय्यद यांनी सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केला होता. यानुसार गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शोध पथकानं तपास करत या प्रकरणाचा छडा लावला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे यांना मिळालेल्या माहितीनुसार सावळीविहीर येथे चोरट्यांच्या टोळीने हे डिझेल चोरी केली असून वारंवार डिझेल चोरीच्या घटना या ठिकाणी घडत आहे. त्यामुळे स्थानिक सावळीविहीर येथे जाऊन सापळा रचत चोरट्यांना ताब्यात या ठिकाणी घेण्यात आलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के, पोलीस कॉन्स्टेबल विनोद व गिरीश बागुल यांना योग्य मार्गदर्शन करून पोलीस प्रशासनाला सावळीविहीर येथे सापळा रचत आयान समीर शेख यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे डिझेल चोरीची विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी खाक्या दाखवत या गुन्ह्याची त्यांनी कबुली देखील दिली आहे. साथीदारांच्या मदतीने चारचाकी वाहनांचा देखील या ठिकाणी वापर करून आपण डिझेल चोरी केली असे त्यांनी यावेळी पोलिसांना सांगितले. त्यानंतर रवींद्र सोनवणे यास डिझेल विक्री केली असल्याबाबत सांगितल्यानं त्यांच्या राहत्या घरी छापा टाकून पोलिसांनी 150 लिटर चोरीचे डिझेल हस्तगत केले. त्यासोबत गुन्ह्यात वापरलेली काळ्या रंगाची क्रूज ही गाडी देखील ताब्यात घेतली. एकूण 4,13,850 रुपयांचा मुद्देमाल देखील यावेळी हस्तगत करण्यात आला. उर्वरित आरोपींचा शोध पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के, पोलीस कॉन्स्टेबल विनोद गिरीश बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांसोबत या ठिकाणच्या टीमने केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सिन्नर पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.